नमस्कार अ, मंडळी, आपण अ, बघितलं असेल की संपूर्ण देशात अ, आता ज्या घटना होतात त्या घटनामुळं अख्खा देश हळहळतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं की समाजाच्या दृष्टीने काय काय प्रश्न उपस्थित झालेत. तर सगळ्यात अ, आपण म्हणू अशा घटना झाल्या तर सगळ्यात जवळचा घटक कोण असतो त्या महिलेसाठी, त्या मुलीसाठी, तर असतं पोलीस दल. कसं थोडं काम केलं जातं ते आपण बघूया आणि सातारचे जे एस पी आहेत समीर शेख यांनाही भेटून काय गोष्टी विचारूया. चला मग. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण आलोय मुख्यालयात. इथं एकशे बारा नंबर असतो, तिथं डायल एकशे बारा नियंत्रण क कक्ष तुम्ही पाहू शकता. वेगवेगळ्या पद्धतीनं कामं चाललेलं आहेत. अतिशय कॉम्प्युटराईज पूर्ण सिस्टीम झालेले आहे, आधुनिकीकरण झालेलं आहे. पोलीस दलातील कर्मचारी इथं काम करत असतात, बघा तुम्ही पाहू शकता.
माननीय एस पी सरांच्या मार्गदर्शनाखाली अभय योजना सुरू करण्यात आली आहे, जी आपल्या महिलांसाठी आहे. जे अडचणीमध्ये महिला असतील, ज्या बसने किंवा रिक्षाने प्रवास करतात आणि ज्यांना प्रॉब्लेम असं वाटतं की त्यांना कोणी फॉलो करतंय किंवा त्या अडचणीत आहेत असं त्यांना ज्यावेळेला वाटेल, तो स्कॅन, तिथे क्यू आर कोड असणार आहे. तो क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर त्याचं लोकेशन आपल्याकडे येणार आहे. लोकेशन आल्यानंतर आपण ट्रेस करून ते आपण त्यांच्यापर्यंत जी पण जवळ काही पोलिसांची गाडी आहे किंवा जी पण एम डी टी आहे जिथे लोकांना असाइन केलेलं आहे, ते लवकरात लवकर पोहोचून त्यांना त्या अडचणीतून बाहेर काढायचे प्रयत्न करणार आहेत, त्यांना बाहेर काढणार आहेत आणि लवकरात लवकर त्यांना मदत देणार आहे. अशा प्रकारचा हा सातारमध्ये माननीय एस पी सरांच्या मार्गदर्शनाखाली प्रकल्प अभया योजना हा सुरू करण्यात आलेला आहे.
माझ्यासोबत आहेत अ, सातारचे S P Shaikh sir. अ, Shaikh sir, आता तुम्ही जर पाहिलं अ, पूर्ण देशभर मुद्दा गाजतोय वुमन सेफ्टी, तर कशा पद्धतीनं अजून अ, योजना आहेत किंवा आपल्याला जे समाजाप्रती काय गोष्टी आपल्याला पुरव पूरक अशा करता आलेत, काय सांगाल याच्याविषयी?
याच्यामध्ये आता आज आपण एकशे बारा डायल च्या कंट्रोल सेंटर जो आमचा सातारा पोलिसांचा आहे त्या ठिकाणी आपण सगळे आहोत.
हां.
या ठिकाणी वेगवेगळ्या मॉड्यूल आहे आपण बघू शकता आणि त्या मॉड्यूलमधनं आमचे जे अंमलदार आहे आणि अधिकारी आहे ते संपूर्ण जिल्ह्यावरती निगराणी ठेवत असतात.
हं. हं.
याच्यामध्ये कुठलेही कॉल्स किंवा डिस्ट्रेस कॉल्स या ठिकाणी आले तर या स्क्रीन्सवर ते कॉल दिसतात.
हं. हं.
कॉल दिसल्यानंतर ते माहिती स संबंधित कॉलरकडनं घेतात आणि माहिती घेतल्यावर आपल्याला स्क्रीनवर जे वाहनं आहे ते जवळचे वाहनं त्याच्यावर आपल्याला दिसत असतात आणि वाहन दिसल्यानंतर आपण त्या संबंधित वाहनाला त्या ठिकाणी जाऊन त्या व्यक्तीला मदत करायला आपण सांगतो आणि नंतर गेल्यानंतर कारवाई देखील त्यांनी काही केलेली आहे त्याचा रेकॉर्ड देखील आपण आपण या रेकॉर्डमध्ये संकलित करतो.
हं. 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 आता हां.
परंतु याच्यामध्ये असा दिसून आला की एक जो घटक आपल्याकडे होता तो महिलांचा जो घटक आहे आणि बरेच वेळात जेव्हा ते खाजगी वाहनातून प्रवास करत असतात, जसे की ऑटो रिक्षा किंवा टॅक्सीज, तर त्यावेळीस त्यांना एकशे बारावर कॉल करायला संधी देखील भेटत नाही किंवा त्यांना बऱ्याच गोष्टी बोलता येत नाही. अशा परिस्थितीसाठी आपण अभय प्रकल्प सुरू केलेला आहे आणि याला एकशे बारामध्ये इंटिग्रेट करून आपण घेतलेला आहे. या प्रकल्पामध्ये कुठलंही ऑटो रिक्षा किंवा पुढच्या टप्प्यात टॅक्सी देखील आम्ही याच्यामध्ये घेणार आहे.
हं.
आत बसल्यानंतर एक क्यू आर कोड त्यांना त्या ठिकाणी दिसणार आहे आणि जर त्यांना वाटलं की कुठल्या तरी व्यक्तीकडनं त्यांना त्रास आहे किंवा शक्यता आहे एखादा त्रास होण्याची, तर त्याला स्कॅन करू शकतात. त्याने स्कॅन केल्यानंतर तात्काळ हा जो मॉड्यूल आहे त्या मॉड्यूलमध्ये आम्ही त्याला इंटिग्रेट केलेला आहे, त्यामुळे त्या मॉड्यूलमध्ये ते कॉल येणार आहे आणि कॉल आल्यानंतर त्या ड्रायव्हरची सगळी माहिती देखील आपल्याला या सेंटरमध्ये उपलब्ध आहे.
हं. हं.
ऑटो रिक्षाची माहिती आपल्याकडे सेंटरमध्ये उपलब्ध असणार आहे आणि त्या महिलेचा गुगल लोकेशन देखील आपल्याला महत्त्वाचा ह्या मॉड्यूल्समध्ये दिसणार आहे आणि जवळच्या जवळ जे काही वाहनं उपलब्ध असतील ते वाहनं त्या ठिकाणी पाठवण्यासाठी ही कारवाई करणार आहे आप आपलं जे सेंटर आहे आणि त्या महिलेला लवकरात लवकर मदत मिळेल.
हं. हं. ज्यावेळेस अशी घटना होते त्यावेळेस पहिल्यांदा अ, पहिल्यांदा काय करावं एका महिलानं, मुलीनं, ते काय सांगाल तुम्ही?
याच्यामध्ये सर्व आमचे जे भगिनी आहेत त्यांना आम्ही आवाहन करतो की डायल एकशे बारा हे पूर्ण वेळ चोवीस तास सर्व महिलांसाठी उपलब्ध आहे, सर्व अर्ज अर्जांसाठी उपलब्ध आहे.
हं.
कधीही त्यांना अडचण वाटते तर ते एकशे बारावर कॉल करू शकतात. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकशे बाराला इंटिग्रेट करण्यात आलेलं आहे, त्यामुळे कुठलाही कॉल याच्यातून सुटत नाही आणि कॉल आल्यानंतर शंभर टक्के एकशे एक टक्के ते आपल्या कंट्रोल सेंटरला येतं आणि आल्यानंतर त्याला दाद दिली जाते. त्याच्यामध्ये संबंधित ठिकाणी गाडी पाठवण्यासाठी, वाहन पाठवण्यासाठी आमच्याकडे यंत्रणा असते.
हं.
गुगल लोकेशन देखील आम्हाला त्या वाहनांचं दिसते, त्यामुळे खूप चांगली एक यंत्रणा या ठिकाणी तयार झालेली आहे. आता त्याच्यामध्ये आम्ही नवीन एडिशन करतोय अभय प्रकल्पाच्या माध्यमातून, त्यामुळे या दोघांचाही फायदा महिलांनी घेतला पाहिजे.
अ, तुम्ही मगाशी सांगितलं की अ, आपण टॅक्सीमध्ये याच्यामध्ये स्कॅनिंग सिस्टीम लावतोय, ते कधी अपडेट होईल वगैरे काय?
याच्यामध्ये सातारामध्ये सुरुवातीला पहिल्या टप्प्यात एक साधारण नऊ हजार अशी ऑटोरिक्षा आहे अशी माहिती आम्ही संकलित केलेली आहे. त्यापैकी जवळपास दोन अडीच हजार ऑटोरिक्षाची ऑलरेडी नोंदणी आमच्याकडे झालेली आहे आणि यांच्या क्यू आर कोड लावण्याचं काम सध्या सुरू आहे.
हं.
आमचं ध्येय आहे की यावेळीस गणपतीच्या आधीच हे सगळे जे ऑटो रिक्षा आपल्याकडे वाहनं रस्त्यावर आहेत, त्या सगळ्या वाहनांना या क्यू आर कोड युक्त करायचं आणि युक्त करून अभय प्रकल्पामध्ये समाविष्ट करून घेण्याचा आमचा ध्येय आहे.
पोलीस आपण म्हणू सगळ्यात जवळचा मित्र असतो समाजातील, तर मुली बघतात हा व्हिडिओ, महिला बघतात, त्यांना काय आवाहन करा एक पोलीस अधीक्षक म्हणून?
आमच्या सगळ्या मुलींना, भगिनींना पोलीस म्हणून आम्ही आपण सगळ्यांना आवाहन करतो की आपल्या सुरक्षेसाठी आम्ही चोवीस तास तत्पर आहोत. आपण निर्भीडपणे समाजमध्ये जे काही आपण कामं करताय, शिक्षण घेताय, ते सगळं आपण केलंच पाहिजे. आणि जर त्या कामं करताना, शिक्षण घेताना आपण आपल्याला कोणी त्रास देत असेल, आपल्याला आपल्या सुरक्षेची जी भावना आहे त्या भावनेमध्ये कोणीतरी खंत आणण्याचा प्रयत्न करत असेल तर आपल्यासाठी ही संपूर्ण यंत्रणा तयार आहे. आपण त्याचा लाभ घ्या आणि निर्भीडपणे आपण समाजमध्ये जाऊन आपण काम करा.
तर जाता जाता शेवटचा प्रश्न, तुम्ही सांगितलं पहिल्यांदा कशा पद्धतीनं इमिजिएटली असेल तर एकशे बाराला आपण कॉल करू शकतो, पण हे झालं स्त्रियांच्या वतीनं, पण पुरुषांना काय आव्हान कराल तुम्ही? म्हणजे समस्त पुरुष जातीला काय कराल ह्या निमित्तानं, ह्या व्हिडिओच्या निमित्तानं आव्हान?
या समाजमध्ये फार मोठी जबाबदारी ही पुरुष मंडळीची आहे, मुलांची आहे. कारण आपण जर आपल्या वर्तणूकमध्ये सुधारणा आणली, आपण जर म महिलांशी त्यांना वागणूक देत असताना आपण जर सभ्य वागणूक त्यांना दिली आणि प्रत्येक महिलेकडे आपण बघताना ती आपली बहीण आहे ह्या दृष्टीने आपण जर बघायला सुरुवात केली तर महिलांसाठी एक सुरक्षित असं एक वातावरण समाजमध्ये तयार होईल आणि आपल्या स्वतःच्या घरच्या जे महिला आहे, मुली आहे, आपली बहीण असेल, ते देखील स्वच्छंदपणे समाजमध्ये येऊन ते कामं करू शकतात आणि त्यांचं करिअर करू शकतात.
बरं, आश्वासित करा की म्हणजे जे काय काय गोष्टी होतील त्यात कारवाई तत्पर होईल, कारण आता पोलीस दलाकडे पाहिलं जात दिरंगाई होते ह्या ह्याच्यात, तर काय सांगाल तुम्ही याच्याविषयी?
त्या बाबतीत नक्कीच सगळ्यांना आपल्या माध्यमातून आम्ही आश्वासित करतो की महिलांच्या विषयी प्रत्येक प्रकरणला खूप गांभीर्याने घेतलं जातं आणि ह्याविषयी आमची संपूर्ण यंत्रणा महिलांसाठी कसं एक सुरक्षित वातावरण तयार करता येईल यासाठी चोवीस तास धडपडत असते. त्यामुळे ह्याच्यामध्ये आम्ही कुठल्या प्रकारची कमतरता आम्ही येऊ देणार नाही.
Thank you, thank you sir, thank you sir.